नमस्कार, मी सृष्टी पाटील. महाराष्ट्रभर सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं वारं वाहतंय आणि यामुळंच प्रत्येक गावागावात, प्रत्येक शहरात आता प्रचाराचा धुमाकूळ माजलेला आहे. आता मी सध्या आहे ahilyanagar जिल्ह्यातील कोपरगावमध्ये, जिथं नगरपरिषद निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे आणि सगळ्याच पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते प्रचाराचा अगदी धुरळा उडवत आहेत. तर याच अनुषंगानं आज आपण पाहणार आहोत इथं कोपरगावात नेमकी हवा कुणाची आहे हे या विशेष कार्यक्रमाच्या माध्यमातून.
अपेक्षा तर आम्हाला हे करू शकतात तर ते पराग शिवाजीराव संधान साहेबच करू शकतात.
अच्छा, जे भाजपाचे उमेदवार आहेत त्यांच्याकडून तुम्हाला अपेक्षा आहे, तर काय अपेक्षा आहे तुम्हाला त्यांच्याकडून?
हो हो, तेच करू शकतात. हेच का आता हे रस्ते खूप धुळीने झाले, खड्डे, लोक बघा रुमाल लावून फिरताय अक्षरशः अशी परिस्थिती.
बरं
आणि तो कामाचा माणूस आहे आम्हाला वाटतंय.
बरं, कामाचा माणूस आहे, ते काम करतील असं वाटतंय तुम्हाला?
हो, कामाचा माणूस आहे.
ग्राउंड लेवलला पण त्यांचं चांगलं काम आहे. 365 दिवस अवेलेबल राहणारा माणूस आहे. प्लस कोणताही सामाजिक कार्य असो या कोणतं धार्मिक कार्य असो, साहेब कायम अग्रेसर असणारे. आणि कधी पण तुम्ही त्यांना कॉल करा, 365 दिवस आणि 24 तास हे साहेबांचं आम्हाला कधीही आज कधी वाटलं नाही, कमी वाटले नाही. जेव्हा पण आम्हाला कुठं काही वाटलं आहे, साहेब आमच्यासाठी हजर राहिलेले. त्याच्यामुळं संधान साहेब हे प्रचंड मताने चांगले निवडून येणार आहे हे आम्हाला विश्वास आहे
अच्छा अच्छा, म्हणजे एकंदरीत हवा कुणाची इथं तर?
संधान साहेब यांची.
अच्छा.
मागील पंचवार्षिक निवडणूक म्हणजे 9 वर्षापूर्वी झालेल्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला, तरीसुद्धा ते कोपरगावकरांच्या पूर्ण काही जे प्रश्न असतील, गोरगरिबांचे प्रश्न असतील, व्यापारी वर्गाचे प्रश्न असतील, आरोग्याच्या समस्या असतील, सर्व गोष्टींसाठी ते कोपरगावात सातत्य 9 वर्षापासून 12 महिने 24 तास हजर आहे. त्यामुळे जनतेचा कौल हा संधान साहेबाकडे आहे.
आणि विवेक कोल्हेंच्या नेतृत्वाखाली जर हे काम होत आहे, parag sandhan साहेब vivek kolhe साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतायत, तर मग विवेक कोल्हेंबद्दल तुमचं काय मत येतं? आणि त्यांच्या नेतृत्वाखाली काम येत आहे तर मग तुम्हाला काय वाटतं की याच्यावरती तुमचं काय मत आहे?
तर कोल्हे साहेबांच्या नेतृत्वात जर त्यांनी उमेदवार दिलेले आहे तर साहजिक आहे. कोल्हे साहेब भारतीय जनता पार्टीचे एक प्रमुख घटक आहे. आत्ता 2 महिन्यापूर्वी भारताचे गृहमंत्री अमित शाह साहेब कोपरगावला येऊन गेले, त्यामुळे कोपरगावकरांच्या आशा खूप उंचावलेल्या आहेत. जो काही निधी CM साहेबाकडून मिळणार तो कोल्हे साहेबांमार्फत नगरपालिकेला वापरलेला जाणार आणि त्यात साहजिक आहे का त्यांचे जे निवडणूक पदाचे जे अध्यक्षपदाचे उमेदवार आहे हे प्रचंड मताने विजयी होतील व त्यांनी CM साहेबांनी दिलेला निधी हा पूर्णत्वास कोपरगावच्या पूर्ण 15 प्रभागामध्ये पूर्ण वापरून कोपरगावकरांना सुविधा मिळणार त्यांच्यामार्फत.
तुमचा काय एवढा विश्वास आहे parag sandhan साहेबांवर म्हणा किंवा विवेक कोल्हे साहेबांवरती?
vivek kolhe साहेबावर जर म्हणायचं ठरलं तर झालेल्या आमदारकीच्या इलेक्शनमध्ये स्वतः त्यांनीसुद्धा माघार घेतली आणि प्रतिस्पर्धी उमेदवाराला, समोरच्या उमेदवाराला त्यांनी पाठिंबा दिला. जे उमेदवार मागच्या पंचवार्षिक इलेक्शनला फक्त 850 मतांनी विजयी झालेले होते, ते उमेदवार 1.25 लाख मतांनी विजयी झाले. हे माननीय अमित साहेब शहा साहेबांनी व अजितदादा पवार साहेबांनी सुद्धा कोपरगावला आल्यानंतर त्यांनी ते मान्य केलं. आमदार त्यांनी आम्हाला भरपूर सपोर्ट केला, विवेक भैया साहेबांनी सपोर्ट केला आम्हाला. इतर इथं येणाऱ्या काळामध्ये भैया साहेबांचे जे कामं असतील, कोल्हे साहेबांचे असेल, नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, बसस्टँडचे प्रश्न असेल, पोलीस स्टेशन कर्मचारी वसाहत, पोलीस स्टेशनची वसाहत, नगरपालिकेचं ऑफिशियल वसाहत, संपूर्ण कर्म CM साहेबांनी आमदारताईंना दिलेल्या निधीतून कोपरगावकरांच्या सेवेसाठी पूर्णत्वास नेलेले आहे. आणि उरला विषय parag sandhan साहेबांचा, तर लोकांचा, जनतेचा जो कौल आहे, उदाहरणार्थ आता खडकी प्रभाग असेल, खडकी प्रभागामध्ये जर नैसर्गिक आपत्ती झाली, पाणी आलं, तर रात्री 1-1:30 वाजता स्वतः संधान साहेब पाण्यात आलेले आहेत. त्यानंतर संध्याकाळी त्या लोकांची जेवणाची व्यवस्था संजीवनी उद्योग समूहामार्फत त्यांनी करून दिलेली आहे. आणि असा उमेदवार भेटणं म्हणजे कोपरगावकरांचं एक भाग्यच म्हणावं लागेल, तर जो उमेदवार 12ही महिने 24 तास अवेलेबल आहे, न कुठं 200 किलोमीटर रोज फिरायचा विषय येतो त्यांचा. आणि असं नाही ना त्यांचा की छोट्या मोठ्या कामासाठीच मी कोपरगावात अवेलेबल असं आहे नाही. कोपरगावकरांचं कुठलंही काम असू द्या, पराग शिवाजीराव संधान साहेब, एकच नाव संधान साहेब.
कार्यकर्ता एक तळमळीचा ह्या वॉर्डात राहणारा, या kopargaon शहरात राहणारा 50 वर्षाचा व्यक्ती म्हणून जर असं वाटत असेल ह्या kopargaon शहराचा तालुक्याचा विकास जर होत असेल तर तो फक्त आणि फक्त भाजप आणि kolhe परिवाराकडून.
पण एक kolhe परिवाराच्या या ठिकाणी सांगितलं जातं की vivek kolhe एक नव तरुण नेतृत्व आहे, त्यांच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
vivek kolhe नवतरुण नेतृत्व आहे आमच्या सारख्यांना. आज कोपरगावचे जे लोकप्रिय आमदार ज्यांना म्हटलं जातं ते जर चालले तर त्यांना भेटायचं म्हटल्यावर त्यांच्या PN कडून आम्हाला अपॉइंटमेंट घ्यावं लागते. पण vivek kolhe हे रस्त्याने चालले आणि 2 मिनिटं जरी आम्ही थांबलो आणि हात जर केला तर त्यांची गाडी थांबून आमच्याशी बोलतील. तळमळीचा धडाडीचा जी उमेद माणसामध्ये असती ती त्यांच्यामध्ये. पुढील येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कोपरगावचा आमदार हा विवेक कोल्हेच असणार ही मी ग्वाही देतो.
तर मंडळी, आता आपण पाहिलं की ahilyanagar जिल्ह्यातील kopargaon नगर परिषदेच्या निवडणुकांमध्ये कुणाची हवा आहे, या हवा कुणाची या कार्यक्रमाच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. अगदी कोपरगावच्या रस्त्या रस्त्यांवरती, चौका चौकात आणि प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये जाऊन आपण प्रयत्न केला की लोकांना काय वाटतंय, त्यांच्या काय मागण्या आहेत, याच्या अगोदर काय कामं झाली, काय व्हायची बाकी आहेत, अगोदरच्या सत्ताधाऱ्यांनी काय केलं आणि येणाऱ्या सत्ताधाऱ्यांकडून काय अपेक्षा आहेत, हे लोकांनी चांगलंच मांडलं आणि येणाऱ्या नगराध्यक्षानं काम करावं आणि लोकांच्या मागण्यांकडे लक्ष द्यावं इतकीच माफक अपेक्षा आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोकांचा कल कुणाकडे आहे हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केला आणि कदाचित थोडासा कल आपल्याला भाजपाकडे झुकताना दिसतोय आणि भाजपाचे उमेदवार parag sandhan हे नगराध्यक्ष पदासाठी लोकांच्या पसंतीस उतरतील अशी हवा कोणाची या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला दिसून आलंय.